श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर देवाचे आभार मानायला विसरू नका. देव तुमची जे काही वेदना आहे, दुःख आहे, हरण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात नक्कीच तुम्हाला प्रदान करतील यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा देवापुढे कृतज्ञता बाळगा आणि आदल्या दिवशी काही चूक झाली असेल तर त्यासाठी देवाकडे क्षमा मागायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक समस्येचे समाधान तुम्हाला प्रदान करतील, कारण देव मायाळू आहेत, देव कनवाळू आहेत. देवाला तुमची कल्याण करण्यासाठी जी काही तुमच्यातली नकारात्मक ऊर्जा आहे ती काढून टाकायची आहे. म्हणूनच देव तुम्हाला सहाय्य करणार आहेत. एकाग्र मनाने काही गोष्टी करा आणि देवाचा हा संदेशसुद्धा एकाग्र मनाने ऐका, कारण देव प्रत्यक्षात तुमच्याशी बोलत असल्याचा अनुभव तुम्हाला या संदेशातून प्राप्त होईल. तुमच्या समस्या संपू लागतील, तुमचे ध्येय वाढू लागेल आणि तुम्ही त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतील. वाईट विचार किंवा नकारात्मक विचार अगदी सहज मनात येतात, म्हणून नकारात्मक विचार न करता त्यापासून लांब जाण्यासाठी सतत प्रयत्न करा, कारण केलेले प्रयत्न देव यशस्वी करतात. जेव्हा तुमची ऊर्जा वाढवायसाठी देव तुम्हाला काही आशीर्वाद प्रदान करतात ते स्वीकारण्यासाठी पुढे या. काही गोष्टी नकारात्मक आहे ज्या तुमच्या आयुष्यातून निघून गेल्याच पाहिजे, त्या योग्य वेळेवर तुमच्यातून निघून जातील तेव्हाच तुम्ही अधिक पुढे जाल आणि प्रसन्न राहाल. प्रसन्न राहिल्यामुळे तुम्ही ते आकर्षित कराल जे तुमच्यासाठी सकारात्मक आहे, काही चांगले आहे. जर काही गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या आहेत त्या देव पाठवत आहे. तुम्ही तुमच्या बुद्धीवर सुद्धा विश्वास ठेवावा असे देव तुम्हाला सांगतात, कारण देवानीच दिलेली तुम्हाला बुद्धी आहे आणि ती कुशाग्र व्हावी, पुढे जावी आणि तुम्हाला ते आनंदही प्राप्त व्हावे अशी देव तुम्हाला आशीर्वादित करतात. आणि तुम्ही निरंतर सकारात्मक राहावे, सकारात्मक विचार करावे आणि विचारांद्वारे तुम्ही कृती करत पुढे जावे आणि कृतीतून काहीतरी चांगले निर्माण व्हावे असा देव तुम्हाला आशीर्वाद देतात.
जेव्हा तुम्ही या सर्व गोष्टींसाठी सज्ज असाल तेव्हा खूप काही चांगले घडू लागेल. तुमच्या मनावर काही गोष्टी ताबा मिळवतात ज्या नकारात्मक आहे, ज्या वाईट आहेत, त्यांना आपल्या दूर करण्यासाठी तुम्ही सत्संग करावे, कीर्तन ऐकावे, भजन ऐकावे. त्यामुळे तुमच्या मनातील क्रोध नाहीसा होईल आणि काही असलेले त्रास नाहीसे होतील. म्हणून जर तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर जास्त भविष्यात चिंता करत रडत बसू नका. जे काही तुम्हाला प्राप्त आहे त्यात अगदी आनंदी राहा. देवाची तुम्हाला साथ आहे, अगदी प्रत्येक क्षणाला साथ आहे. ती साथ मिळवण्यासाठी पुढे या. मी सज्ज आहे असे टाईप करा. देव पुढील काळात तुमचा विजय निश्चित करत आहे, कारण तुम्ही केलेले कर्म चांगल्या योग्य दिशेने पुढे जात आहे. तुम्ही अगदी यशस्वी होत आहात. जर तुम्ही हे मान्य करता तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. मी ते आशीर्वाद स्वीकार केले आहे असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, मी आशा निर्माण करतो आणि तुला आशीर्वादही प्रदान करतो, कारण मी तुझा कर्ता आहे. मीच सर्व काही आरंभ आणि हरण करताही आहे. पण मी आज तुला जे काही देण्यासाठी आलो आहे त्यामुळे तू अधिक सुख संपन्नता प्राप्त करशील. देव म्हणतात, कधीही वाईट कर्माकडे वळू नका, कारण देव तेजस्वी स्वरूपाने तुमच्याकडे पाहत आहे. देव म्हणतात, बाळा, तू एकटा नाहीस. मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुझी ऊर्जा वाढवत आहे. तुला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होत आहे. मी जर तुझ्यावर प्रसन्न आहे तर तुला इतरत्र काहीही शोधण्याची आवश्यकता नाही. देव जेव्हा तुमच्यावर कृपादृष्टी करतात तेव्हा तुमच्यासोबत नवनवीन चमत्कार घडू लागतात. तुम्हाला नवनवीन मार्ग दिसू लागतात, जे मार्ग तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी योग्य ठरतात. तुम्ही त्यावर चालत असताना तुम्ही योग्य दिशेने प्रगती करू लागता. जर तुम्हीही देवाची प्रार्थना करत आहात तर शांत राहा, कारण देव तुमच्यावर कृपादृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत. ते स्वीकार करा, आनंदी राहा. देव म्हणतात, बाळा, काळजी करणे थांबव. पुढील पाच मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. फक्त डोळे बंद करा आणि आराम करा.
देव तुम्हाला मार्ग देईल आणि मार्ग दाखवेल. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर विश्वासाने तुम्ही त्यावर चालाल तर अधिक सुख, संपन्नता आणि आनंदाचा वर्षाव प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. माझ्या प्रकाशाने लोक समृद्ध झाले आहेत, तूही होशील. चिंता करू नकोस. तुझी काळजी संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्यात अनंत ऊर्जा येईल आणि तू तुझे कर्म योग्य दिशेने करू शकशील आणि तुला ती आर्थिक प्राप्तीही चांगल्या प्रकारे घडून येईल ज्याच्यासाठी तू देवाची प्रार्थना करत आहेस. मला माहीत आहे तुम्ही मागील काळात खूप काही कठीण पाहिले आहे. तुम्ही हा संदेश ऐकत नसून तुम्ही देवाचे आशीर्वाद स्वीकार करत आहात. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यापासून आता तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही, कोणीही अडवू शकत नाही. तुमच्यापर्यंत जे काही आशीर्वाद येत आहेत ते भगवंताच्या कृपेने येत आहेत. विश्वास ठेवा आणि पुढे जा. सर्व काही चमत्कार तुमच्या वाट्यावर दिल्या जात आहेत. तुम्ही सूर्यप्रकाशाला स्वतःकडे आकर्षित करत आहात. देवाचे सूर्यप्रकाशासारखे लख आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. चमत्कार घडणार आहेत आणि तुम्ही ते आकर्षित करणार आहात. तुमच्यावर ज्यांनी कुणी मागील काळात काही कटू शब्दांचा हल्ला केला आहे ते आता त्या पश्चाताप करत आहेत. त्यांना आता त्यांच्या केलेल्या कृतीबद्दल खूप काही खेद आहे, म्हणून ते तुमच्यासोबत आता पुन्हा येऊन तुमची क्षमा मागण्यासाठी येणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहा. देवाला तुमची प्रत्येक क्षणाला काळजी आहे. देव तुमच्या जीवनातून काही कठीण काढून टाकणार आहेत. तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणा. मला माहीत आहे की खूप काही कठीण तू सहन केले आहे, पण या कठीणातूनही तुला काही चांगले आशीर्वाद, चमत्कार प्राप्त होणार आहे. तू ज्याचा शोध घेत आहेस ते तुझ्या मार्गात येत आहे. देव म्हणतात, बलवान व्हा, धैर्यवान व्हा, निर्भय व्हा आणि सुंदर व्हा, कारण विश्वास तुम्हाला सर्व काही देईल. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवाल तेव्हा तुम्ही जे काही शोधत आहात ते तुम्हाला मिळेल आणि तुमचे जीवन सुखद आणि आनंदी होईल. तुम्ही कधीही हे विसरू शकणार नाही की देवाने तुम्हाला काय दिले आहे. जर तुम्ही हे विसरलात तर तुम्ही देवाची कृपा विसराल. म्हणूनच ते सर्व काही आठवण ठेवा. देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. अगदी पुढील क्षणाला देखील चमत्कार घडतील, ते दिव्य घडेल.
देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या दिशेने येत आहे. काय तो तुम्ही स्वीकार करण्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून मी तो प्रकाश स्वीकार करतो असे टाईप करा. ज्याला तो दिव्य प्रकाश प्राप्त होतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. देवाचा दिव्य प्रकाश प्राप्त होताच अनेक समस्या मार्गी लागू लागतात. तुम्हाला धन, संपदा, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होते. जर तुम्ही हे स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणा, मी देवाचे उपकार कधीही विसरणार नाही असे टाईप करा. देवाने दिलेल्या संधीसाठी सज्ज व्हा, कारण ते तुमच्यासाठीच असेल. ते निर्माण झालेच आहे तुमच्यासाठी, तुम्हाला योग्य मार्गावर नेण्यासाठी, तुम्हाला यशदायी जीवन देण्यासाठी. जर तुम्ही ती यशदायी संधी स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. तुम्ही जेव्हा जेव्हा सच्च्या हृदयाने देवाला हाका माराल तेव्हा तेव्हा देव उपस्थित होऊन तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आशीर्वादित करतील यावर विश्वास ठेवा आणि देवावर, स्वामी संदेशांवर, स्वामींच्या शक्तीवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी लिहा, स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ असे टाईप करा. देवाने आज तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण करणारे आशीर्वाद तुम्हाला दिले आहेत, तेव्हा देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत, ती स्वीकार करा, कारण ती सकारात्मक ऊर्जा आहे. देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देव तुम्हाला मार्ग दाखवत आहे, त्यासाठी सज्ज व्हा, तो स्वीकार करा आणि आनंदी राहा. देव देवाची ऊर्जा तुम्हाला देत असताना तुमचे अनेक कार्य पूर्ण होतील. तुम्हाला मनाला समाधान, आनंद प्राप्त होईल. त्यासाठी देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर, तुमच्या सहकुटुंबावर राहो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.